कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण देशातून, होय मित्रांनो, संपूर्ण देशातून खरीप लागवडीबद्दल एक अशी अपडेट आली आहे ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात या अपडेटमुळे होऊ शकतो आता या ठिकाणी प्रचंड बदल. मग ही अपडेट कोणती, तर मित्रांनो आपण सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलं आणि टायटलमध्ये वाचलं की यंदाच्या वर्षी खरीप हंगामात संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% घटली आहे खरीप कांद्याची लागवड. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की यंदाच्या वर्षी खरीप हंगामात तब्बल 30% घटली आहे या ठिकाणी खरीप कांदा लागवड. मग यंदाच्या वर्षी 30% खरीप कांदा लागवड घटण्यामागची कारणे काय आहेत व घटलेल्या कांदा लागवडीचा परिणाम इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तरच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात सातत्यानं बघावयास मिळत राहतो. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% घटली आहे या ठिकाणी खरीप कांद्याची लागवड. मग यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% खरीप कांदा लागवड घटण्याची कारणे काय आहेत व याचा भविष्यात इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्यावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कशा पद्धतीनं होऊ शकतो प्रचंड बदल, चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, दरवर्षी खरीप हंगामामध्ये कांद्याची जेवढी लागवड होते त्यापेक्षा तब्बल 30% लागवडीमध्ये घट यंदाच्या वर्षी दिसून येत आहे. मग देशातील कोणकोणत्या राज्यामध्ये घट ही सर्वाधिक आहे ते समजून घेऊया. सर्वात जास्त घट आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो कर्नाटक राज्यामध्ये. होय मित्रांनो, कर्नाटक राज्यामध्ये तब्बल 50% घट दिसून येत आहे. कारण तिथं सुरुवातीला जून जुलै महिन्यामध्ये पावसाचा खंड पडला आणि त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला. याच्यामुळं अर्ली खरीप, नॉर्मल खरीप आणि लेट खरीप या तिन्ही असणाऱ्या पेरणीवरती याचा प्रतिकूल परिणाम झाला. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात तब्बल 25% सध्याच्या कंडिशनला घट आहे. याच पद्धतीनं कुठं 35, कुठं 40, कुठं 15, कुठं 20, पण प्रमुख राज्य आहेत या सर्वांची जर सरासरी काढली तर संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% खरीप कांद्याच्या लागवडीत घट झाली आहे. ही घट द्योतक आहे की भविष्यात कांद्याचं उत्पादन सुद्धा घटणार आहे आणि याच्यामुळं भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप आहे तो 100% कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव जर आपल्याला भविष्यात दिवाळीपर्यंत 2500 ते 3000पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर तुम्हाला सांगतो, बिनधास्त 2000च्या वर कांदा भाव पोहोचला की तिथून पुढे जास्त काळ न थांबता प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील याच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.